रेश्मा शिंदे बोलतेय. आपण इथं जे ब- पूर्ण ग्रुप पाहतोय, कॅमेरा पूर्ण ग्रुपमध्ये पहा की सर्व मह- मराठी मुस्लिम समाजाच्या महिला आहेत आणि या महिलांसोबत फ्रॉड झालेला आहे. फ्रॉड असं झालेला आहे की आधार कार्ड, पॅन कार्ड त्यांचं घेऊन त्याच्यावर कर्ज घेतलेलं आहे आणि कर्ज त्यांच्या नावाने घेऊन ती महिला आता माझ्याकडे घेण्यात असेल कर्ज ते कर्ज या महिलांच्या आधार कार्ड, पॅन कार्डवर घेतलेलं आहे. समोरच्या व्यक्तीने यांना फक्त नामशुल्क फक्त पाच हजार, दहा हजार असे दिलेले आहे. पाच हजार, दहा हजार देऊन बाकीचं लोन मी फेडते म्हणून त्या महिलांनी घेतलेलं आहे. जसं मुद्रा लोन आहे, ज्या मुद्रा लोनवर फक्त स्टार्टिंगचं शिशु जे आहे ते शिशु पन्नास हजारपर्यंत मिळतं. त्याच्यानंतर जर दुसऱ्या लोनवर सिबिल चांगला झाल्यावर मोठं लोन भेटतं. तर मोठं लोन घेऊन ती महिला पळून गेलेली आहे. तर त्या महिलांची आखोदेखी त्यांच्या स्वतःच्या जबानी त्या बोलतील. या तर या ताई आहेत शेंबाळ पिंपरीच्या. ताई, तुमचं आपका नाम बताइए और नाम बता के बाद पूरी इन्फॉर्मेशन दीजिए.
भाभी, जरा जोर से बोलो.
गौसिया परवीन सैयद हनीफ.
जोर से.
जोर से बोलो जरा.
साइलेंट करो भाभी, साइलेंट.
माइक नहीं है क्या आपके पास?
जोर से बोलो. नहीं, मैं लेके नहीं आई, मुझे नहीं पता था ना ऐसा होगा.
गौसिया परवीन सैयद हनीफ मेरा नाम है. घर सलमा परवीन शेख मुजाहिद. उन्होंने हमको गट में लेके गए ग्रुप गारंटी पे समझो, जैसा कि उनके घर को मीटिंग होती थी, सर आते थे उनके घर को मीटिंग को, हमारे सब मेंबर के जोड़ के समझो सबके एक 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 के अंक पे तीन चार पांच गट ऐसा उनके घर को सोलह कंपनियां बैठते थे समझो गट के. वो हिसाब से उन्होंने किसको दो, उनके शौहर हमारे साथ आते थे, बैंक में से पैसे निकालते थे, दो हजार तीन हजार हमको दे के बाकी के पूरे पैसे उन्होंने ले लेते थे. हमको ऐसा उन्होंने फंसाए.
ओके, पॉज कर, पॉज कर, पॉज. एक हे फ- भैया आहेत, फिरोज भैया, जे आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करतील. भैया, आप बात करो, जोर से बोलना.
सर, मैडम, हमारे साथ बहुत बड़ी धोखाधड़ी होने वाली है. ये जितने भी गरीब लोग हैं, इनके साथ फ्रॉड होने वाला है. और हमने इनको जैसे भी हम जैसे गट लगा रहे थे तो सर भी इसके साथ इन्वॉल्व है.
मागे सरका दी.
पाँच पाँच हजार रुपये सरा लेके गलत फहमी से कागज कागज
कॅमेरा वर घ्या
इधर देख के बोलो.
पेपर के कागज पेपर के जरिए गटा लगा रहे थे हम. और ये आज से नहीं था, तीन चार साल पहले से ये नाटक चल रहा था इनका. और पूरे लोगों ने इनके भरोसे पे दो हजार तीन हजार रुपये ले रहे थे और इनको गटा दे रहे थे. अब ये मालूम नहीं था कि, कि क्या करने का है क्या नहीं, कुछ समझ में नहीं आ रहा था हमारे. तो हमारे साथ में ये सरों ने बहुत बड़ी धोखाधड़ी करे वाली है. सर भी इसके अंदर इन्वॉल्व है, जितने भी कंपनियां के बंधन के, एक विटास, ग्रामीण कुटा, जितने भी ये चैतन्य फाइनेंस, ये जितने भी गटा वाले हैं, तो ये पाँच पाँच हजार रुपये ले रहे थे वो औरत के पास में से और नकली गोट नकली गट पास कर रहे थे, नकली
कॅमेरे
नाम, नाम बोलो, नाम.
कागज पेपर लगा के. सलमा शेख, शेख मुजाहिद वो औरत का नाम है, उसके आदमी का नाम शेख मुजाहिद है. और सर सर है जितने भी उसके अंदर सब इन्वॉल्व है.
सर, ये क्या करते थे आपकी शेंबाळपिंपरी में? इनका क्या व्यापार था?
ये इसका घर बंदे वाला था, पानी फिल्टर था और खेती भी थी इसके घर को थोड़ी पौन एकड़ की क्या खेती थी, दो तीन पलाटा थे, चिकन की दुकान थी इस बेसिक पे लोग गोर गरीबों का जब गट लगाने के वास्ते लोग जाते थे तो इनके सर गट पास करते नहीं थे. जब वो औरत फोन लगा के बात करती थी सर लोगों को कि इनका गट पास करो, तभी इनका गट पास होता था. हमारे थ्रू गट कभी पास नहीं हुआ मैडम.
क्या क्या रीजन है? इन्होंने पैसे बैंक में कुछ लगा लगा के रखा था क्या?
हाँ, सर लोगों के साथ इसके लगे लगे हुए थे. जब तक सर को ये खुद फोन लगा के बोलती नहीं थी, जब तक किसी का गट पास होता नहीं था. तब सर लोगों के इनके पास नंबर थे.
ओके, कौन से कौन से बैंक का इसमें इन्वॉल्व है?
इसमें एक विटा से बंधन है, ग्रामीण कुटा है, सूर्यदेव है, स्पंदना है, अ, हिसाब है, भारत फाइनेंस है, चैतन्य फाइनेंस है, फिनकेयर है, अन्नपूर्णा.
टोटल कितने? टोटल कितने?
टोटल पंद्रह सोलह गट है.
Okay okay thank you, thank you.
और देखो, गरीब महिलाएं हैं ये.
नासिर खान नूर पठाण बोलतो. सलमा शेख मुजाहिद या मॅडमचं नाव आहे. पिंकी म्हणून सगळ्या गावात प्रसिद्ध झाली ही. तिचं म्हणणं असं होतं की बा, तुम्हाला लोन लावायचा असला तर तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला लोन लावून देतो. पहिला लोन ती आहे ना स्वतः घ्यायची, दुसरा लोन तुम्हाला देतो अशी ती आमिष दाखवून तिनं आहे ना प्रत्येक गटात तिने स्वतःच घेतले. स्वतः घेऊन ती आहे ना फक्त आम्हाला दोन हजार तीन हजार आमच्या हातात न- ठेवायची आणि त्यामुळे ती आम्हाला वाटं घरी लावायची. तिला आम्ही ज्यावेळेस आम्हाला लोनची जरूरत होती त्यावेळेस आम्ही तिला बोललो तर ती म्हणायची, यावेळेस नाही, सरनं तुमचं कॅन्सल केलं. आणि असंच काही घडत होतं ते आम्हाला काही माहीतच नाही. आमच्या एका आधार म्हणून, मतदान म्हणून, पॅन काढून ती बरेच काही तिच्याकडे आहे ना झेरॉक्स मशीन होती, ती त्याच्यावर झेरॉक्स काढून घ्यायची. ते ज्यावेळेस झेरॉक्स तिला ज्यावेळेस लोन लावायचं होतं आम्हाला, ते आम्हाला न सांगता ती आहे ना स्वतः त्या साहेबांना बोलून आमचे लोन लावून घ्यायची आणि फक्त आम्हाला बोलवायची की तुमच्या अकाउंटला पैसे आले, तुम्ही आहे ना गलतीने तुमच्याकडे आले पैसे, ते तुमच्या अकाउंटला तुम्ही ते परत फेडा द्यायचे आहे, तुम्ही काढा आणि ते माझ्याकडे घरी आणून द्या. तसेच माझ्या मिसेसने आहे ना आठ गटं दिलेले आहेत. एक आहे पुसदचे, पुसदचे चार आहेत, ग्रामीण गोटा, एक विटास, अं, सूर्यदेव आणि बंधन, अं, एक भारत फायनान्स, एक सेटिंग एक आणि इसाब बँक, स्पंदना, चैतन्य फायनान्स. एवढे गट माझ्या अंगावर आहेत आणि मी ते काही फेडू शकत नाही. बस एवढं बोलून मी माझं सं बोलणं संपवतो.
नका आता मध्येच थांबा एक मिनिट. हा? तुमचं नाव सांगा आणि प्र- पूर्ण म्हणजे काय झालं ते मराठीमध्ये एकदा सांगा.
तुमच्या संग काय घडलं ते सांगा.
नमस्कार मॅडम, मी प्रताप मंगल प्रताप वावळे माझे
आपण आप- आता घे, मला मला घे. आपण इथं पाहतोय की एक महिला चक्कर येऊन पडलेली आहे.
हा, तिकडे.
त्यांच्या नावावर आज बँकांकडून कर्ज घेतलेलं आहे. त्यांना खूप मोठा खूप मोठा धक्का आणि खूप मोठा, बस झालं मला, खूप मोठा धक्का आणि खूप मोठा शॉक त्यांना लागलेला आहे, कारण त्यांच्या नावावर त्यांच्या नावावर हलू नका त्यांना, त्यांच्या नावावर आज कर्ज घेऊन एक बाई फरार झालेली आहे. शेंबाळपिंपरीची घटना आहे आणि या बाबतीत काय करता येईल हे आपण शासनाने आणि तिथल्या लोकांनी, प्रतिनिधींनी बघणं गरजेचं आहे. बघा, त्या ताईला पूर्ण चक्कर आलेली आहे, पूर्ण घाबरून गेलेले आहेत. त्यांच्यावर खूप कर्ज पाणी झालेलं आहे आणि त्यांच्या नावाने लोन घेऊन फरार झालेली व्यक्ती आणखीनही सापडलेली नाही आहे. जेवण पा- पाणी सोडलेलं आहे म्हणून समजलं तर त्यांनी त्यांचं नाव काय सांगितलं दादा?
त्यांचं नाव विचारा ना तिकडे बाहेर.
हमारे को भी करता है मैडम.
सगळ्याची लय परेशानी झाली.
बघा, हा हा जन आक्रोश आहे महिलांचा. ज्या महिला मराठी, हिंदू, सगळ्या मुस्लिम धर्म यांच्या महिलांनी.
मंगला प्रताप वावळे आहे मॅडम या मॅडमचं नाव.
मंगला?
यांच्यावर कर- मंगला प्रताप वावळे.
हम्म.
तिच्या अंगावर खूप कर्ज झालं. हिला आहे ना आम्हीच तिनं खूप दिलं तिला. आरोपी सलमा शेख मुजाहिद उर्फ पिंकी, सलमा उर्फ पिंकी.
बताया आपने. घे माझे हे हे बंद. नमस्कार, आपण इथं पाहू शकताय मागच्या साईडला किती झुंबड उडाली आहे. जवळजवळ चाळीस साठ बायका इथं आलेल्या आहेत आणि त्या बायकांचं म्हणणं आहे की शेमाळ त्यांच्यासोबत फ्रॉड झालेला आहे असं. त्याच्यामुळे पैशाच्या लोनच्या भानगडीमध्ये कोणालाही आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड देऊ नका. ह्याचा बॅड यूज होतो, खराब यूज होतो आणि त्याचं भोग तुम्हाला भोगावं लागतात. त्याच्यामुळे अलर्ट व्हा, हे निवेदन आलेलं आहे. आज इथं शांतता समितीची मिटिंग होती अग्रवालमध्ये, त्याच्यासाठी मी आली होती. तर तिथं मला महिला भेटलेल्या आहेत शेमाळ पिंपरीच्या. शेमाळ पिंपरीच्या या महिला बघताय तुम्ही, इथं तरी चाळीस पन्नास बायका आहेत, पण पूर्ण महिलांचा ज्या फ्रॉड झाला आहे ते पाचशे ते सहाशे बाय महिला आहेत ज्यांच्यासोबत फ्रॉड झालेला आहे आणि ती व्यक्ती फरार झालेली आहे. याच्यामध्ये भरपूर अ, जे बँका आहेत आणि लोन देणाऱ्या कंपन्या आहेत त्या म्हणजे जवळजवळ अठराच्या जवळपास आहेत. तर हे पाहून तुम्ही थोडंसं अलर्ट व्हा. ही न्यूज आता आपल्याकडे आलेली आहे आणि याची दखल सगळ्यांनी घेऊन या महिलांसाठी काहीतरी करावी अशी मी विनंती करते. आकस्मिक न्यूज, रेश्मा शिंदे, धन्यवाद.
आपण पाहतोय, सदरील जे महिला आहेत व व पुरुष आहेत, त्यांनी फसवणूक झालेल्या महिला पुरुष राहणार शेंबाळपिंपरी पोलीस स्टेशनला खंडाळाला गुन्हा नोंदवलेला आहे. त्यामध्ये प्रायव्हेट फायनान्स कंपन्या व सलमा बेगम उर्फ पिंकी हिचा पती शेख मुजाहिद्दीन शेख वहीद राहणार शेंबाळपिंपरी यांच्या संगनमताने असंख्य महिला भगिनींची मोठ्या प्रमाणात फसवणूक केल्याप्रकरणी तत्काळ गुन्हा अन्वेष विभाग अर्थ पोलीस स्टेशन खंडाळामार्फत सखोलपणे चौकशी करून कारवाई करावी अशी विनंती त्यांनी केलेली आहे. रिपोर्ट केलेला आहे. शेंबाळपिंपरी गावामध्ये व परिसरामध्ये महिलांचे गट तयार करून कोटी रुपयांचे वाटप केले व त्याचा अध्यक्ष सलमा बेगम शेख मुजाहिद्दीन उर्फ पिंकी शेख मुजाहिद्दीन शेख वहीद महिलांची फसवणूक करून पळून गेल्या. तसेच याबाबत उच्चस्तरीय कमिटी गठीत करून सदर प्रकरणी चौकशी करून कायदेशीर कारवाई होणेकरिता आम्ही महिला व पुरुष विनंतीपूर्वक वरील विषयी निवेदन करतो की शेंबाळपिंपरी गावामध्ये व परिसरामध्ये सोळा फायनान्स कंपनीने करोड रुपयांचा वाटप केला. मायक्रो फायनान्सचे जाळे संपूर्ण ग्रामीण भागामध्ये पसरलेले आहे. महिलांचे गट तयार करून त्यांच्यासाठी एक अध्यक्ष नियुक्त केला जातो व त्या अध्यक्षाचे नाव सलमा बेगम शेख मुजाहिद्दीन आहे. ग्रामीण भागातील स्त्रियांना अध्यक्षाच्या सहकार्याने पैशाचे वाटप करण्यात आले होते व तिच्या व्यवहार तिचे पती शेख मुजाहिद्दीन शेख वहीदने पण करत होता. गोरगरीब महिलांना अध्यक्षजवळ संपूर्ण फायनान्स कंपनीने दिलेला पैसा त्या अध्यक्षाजवळ जमा करत होते. तीस ऑगस्टच्या मध्यरात्री दोघेही नवरा बायको गावामधून पळून गेलेत. फार मोठे रॅकेट आहे. त्या रॅकेटचा शोध घेण्यासाठी व संपूर्ण प्रकरणाचा छडा लावण्यासाठी एक उच्चस्तरीय कमिटी गठीत करून गोरगरिबांना व गोरगरीब महिलांना आपले विश्वासू व जनजनतेंना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती त्यांनी केलेली आहे. आपले विश्वासू म्हणून बाकीच्या लोकांनी तिथे सह्या केलेल्या आहे.
याच्यावर स्वाक्षऱ्या करून निवेदन.
हे परिपत्रक निवेदन देखील केलेलं आहे. निवेदनामध्ये गृहमंत्री साहेबांना निवेदन केलेलं आहे. खासदार संजय भाऊ देशमुख यवतमाळ वाशिम यांना निवेदन केलेलं आहे. आमदार इंद्रनील भाऊ नाईक यांना निवेदन दिलेलं आहे. विभागीय पोलीस अधीक्षक अमरावती व उपविभागीय पोलीस अधीक्षक पुसद यांना हे निवेदनाच्या कॉप्या त्यांनी दिलेल्या आहे. काल अग्रवाल येथे झालेल्या शांतता कमिटीमध्ये या चाळीस पन्नास बायका आलेल्या होत्या व सदर बाकीच्या बायकाच्या चारशे पाचशे आहेत, त्या देखील लवकरात लवकर समोर येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी बांधील राहतील असं त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. तरी आकस्मिक परिवार या दोघांचा पती पत्नींचा फोटो डिस्प्ले करत आहे. कोणास हे निदर्शनास आल्यावर त्वरित पोलिसांना कळवावे व अशा फसव्या लोकांच्या नादी न लागता आपला आधार कार्ड, पॅन कार्ड व ओ टी पी कधीही कोणाला शेअर करू नका. भूलथापांना व छोट्याशा स्वार्थाला बळी पडू नका असे आम्ही विनंती करतोय. सलमा बेगम उर्फ पिंकी व तिचा पती शेख मुजाहिद्दीन शेख वहीद यांचे चेहरे पाहून घ्या व आपल्या जवळील ग्रुपवर शेअर करून बाकीच्या महिलांना न्याय मिळण्यासाठी सहकार्य करावे. आकस्मिक परिवार, रेश्मा शिंदे, धन्यवाद.